आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाधुरळा ब्रेकिंग न्यूज यामध्ये आपण रोज एक न्यूज ब्रेक करतो, कारण कोल्हापूरच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात आता विधानसभा निवडणुकीची एकूण धांदल सुरू आहे. त्यामुळे अनेक घटना घडामोडी घडत आहेत. या पार्श्वभूमीवर 2 दिवसापूर्वी जयंत पाटील, जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते कोल्हापुरात आले आणि त्यांनी एक बैठक घेतली. या बैठकीत या पक्षानं कोल्हापूर जिल्ह्यातील 5 जागा मागितलेल्या आहेत. 3 जागा या आमच्या हक्काच्या आहेत, याशिवाय आणखी 2 जागा आम्हाला द्या अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. नुसती मागणी केली नाही तर आम्ही आग्रह धरू असंही या बैठकीत ठरलेलं आहे. या नेमक्या 5 जागा कोणत्या आणि या 5 जागेवर त्यांच्याकडे उमेदवार आहेत का, या संदर्भात आपण आज थोडीशी माहिती घेऊया. 5 जागा ज्या त्यांनी हे केलेलं आहे, दावा केलेला आहे, त्यामध्ये आहे कोल्हापूर उत्तर, चंदगड, राधानगरी, कागल आणि इचलकरंजी. यामध्ये कागलची जागा प्राधान्यानं ते मागतायत ती समरजित घाटगे यांच्यासाठी, कारण इथं आता महायुतीचा उमेदवार जवळजवळ निश्चित आहे. महाविकास आघाडीला आता एक तगडा उमेदवार हवा आहे आणि समरजित घाटगे यांच्या रूपानं तो तगडा उमेदवार मिळण्याची शक्यता बळावल्यामुळं कागलची जागा आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळावी यासाठी आग्रह सुरू झालेला आहे. कारण ही जागा जर महाविकास आघाडीला राष्ट्रवादीला मिळाली तर समरजित घाटगे यांच्या रूपाने एक तगडा उमेदवार, 10 वर्षे तयारी केलेला उमेदवार, हसन मुश्रीफ यांना टक्कर देणारा उमेदवार शरद पवार गटाला मिळेल. कारण शरद पवार यांनी अनेक वर्षे मुश्रीफांना पुढे चाल दिली, मदत केली, तरीही मुश्रीफांनी शरद पवार यांना सोबत न देता त्यांना एकटं पाडून अजित पवार यांच्यासोबत गेल्यामुळं एक राग शरद पवारांच्या मनात आहे आणि तो राग या विधानसभेला ते निश्चितपणे काढतील आणि यासाठीच ते तगड्या उमेदवाराच्या शोधात आहेत आणि त्यांना समरजित घाटगे यांच्या रूपानं एक तगडा उमेदवार मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूर शहर खरं तर हा सध्या काँग्रेसकडं हा मतदारसंघ आहे, विद्यमान आमदार काँग्रेसचे आहेत, पण या जागेवर VB Patil इच्छुक आहेत, जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत. खरं तर ते लोकसभा निवडणुकीला इच्छुक होते, पण शाहू महाराज यांची उमेदवारी निश्चित झाल्यामुळं त्यांना माघार घ्यावी लागली. आता मात्र विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून लढण्याची त्यांची मानसिकता आहे, कारण गेले 40-50 वर्षे ते राजकारण, समाजकारण यामध्ये आहेत. क्रीडा, सांस्कृतिक, उद्योग अशा सर्व क्षेत्रात त्यांचा संबंध आहे. अनेक वर्षे ते कोल्हापूरशी निगडीत असल्यामुळं आणि सर्व क्षेत्रात काम केल्यामुळं एक प्रमुख दावेदार म्हणून त्यांचं नाव घेता येईल. RK Pawar ही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. म्हणजे VB किंवा RK या मतदारसंघातून उमेदवारी जर या पक्षाला दिली तर या दोघांपैकी एक जण उमेदवार असतील. चंदगड मतदारसंघातून नंदाताई बाबुळकर या इच्छुक आहेत. समजा ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर याच नंदाताई बाबुळकर ह्या उमेदवार असतील, कारण कुपेकर घराण्याचं या तालुक्यात, या मतदारसंघात चांगली ताकद आहे. बाबासाहेब कुपेकर अनेक वर्षे आमदार होते, मंत्री होते. त्यानंतर संध्यादेवी कुपेकर आमदार होत्या. यामुळे या मतदारसंघात कुपेकर घराण्याची जी काय ताकद आहे ती पाहता ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मिळावी अशी एकूण आग्रह दिसतो. तो आग्रह मान्य होण्याची चिन्ह आहेत. फक्त अडचण आहे ती अप्पी पाटील यांची, कारण काँग्रेसनं अप्पी पाटील यांच्यासाठी ही जागा मागायला सुरुवात केलेली आहे. आता प्रमुख दावेदार अप्पी पाटील की नंदाताई बाबुळकर हा प्रश्न येत्या महिनाभरात सुटण्याची चिन्ह आहेत. त्यानंतर आहे इचलकरंजी मतदारसंघ. मदन कारंडे, माजी नगरसेवक मदन कारंडे गेले अनेक वर्षे तयारी करतायत. साधारणतः 19 माजी नगरसेवक आपल्या सोबत असल्याचा त्यांचा दावा आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असलेली सहानुभूती, या पक्षाची तेथील हवा आणि अनेक प्रमुख नेते सोबत असल्यामुळे ही जागा इचलकरंजी पवार गटाला मिळावी अशी एकूण मागणी आहे. त्यामुळे या मतदारसंघावर दावा केलेला आहे. चौथा मतदारसंघ आहे KP Patil यांचा राधानगरी मतदारसंघ. खरं तर हा अनेक वर्षे राष्ट्रवादी पक्षाकडं हा मतदारसंघ आहे. KP Patil आता महायुतीला सोडल्याच जमा आहे, फक्त अधिकृत घोषणा कधी एवढाच प्रश्न शिल्लक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत ज्या पक्षाला ही जागा जाईल त्या पक्षाकडे KP Patil जातील आणि ही जागा शक्यतो शरद पवार गटाला सुटावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मध्यंतरी शरद पवार कोल्हापुरात आले होते तेव्हा KP पाटलांनी त्यांची भेट घेतली, आपण इच्छुक असल्याचं सांगितलं. त्यामुळे त्या दृष्टीनं हालचाली सुरू झाल्या आहेत. म्हणजे कोल्हापूर उत्तर, इचलकरंजी, चंदगड, कागल आणि राधानगरी या 5 मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटानं आता दावा केलेला आहे. यातल्या किमान 3 जागा तरी निश्चितपणे मिळतील.
कागल यामध्ये प्राधान्यानं असेल, चंदगड असेल, राधानगरी असेल, या तीन मतदारसंघावर निश्चितपणे जास्त दावा पवार गटाचा असेल आणि हे तीन मतदारसंघ मिळण्याची चिन्हच आता स्पष्ट दिसत आहेत. याशिवाय कोल्हापूर उत्तर आणि इचलकरंजी याबाबतही निर्णय होऊ शकतो, पण तो जर तरचा प्रश्न आहे, कारण इथं कोल्हापुरात काँग्रेसचा दावा अधिक मजबूत आहे. इचलकरंजीत मात्र काँग्रेस अतिशय कमकुवत आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेस सुटेल असं एकूण चिन्ह आहेत, कारण या पक्षाकडे असा तगडा उमेदवार आत्ता नाही आहे, त्यामुळे ती जागा राष्ट्रवादी पक्षाला ते देतील असं वाटतंय. पण कोल्हापूर उत्तर मात्र देण्याची चिन्ह फार कमी आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडं आत्ता बऱ्यापैकी प्रबळ उमेदवार झालेले आहेत. म्हणजे एक काळ असा होता की यांच्याकडे उमेदवार आहेत का, मग कशासाठी 5 जागा मागतात अशी चर्चा होती, पण आता मात्र हळूहळू यांच्याकडे आता प्रबळ उमेदवार आल्यामुळं एकूणच शरद पवार गटाची कोल्हापूर जिल्ह्यात हवा झालेली आहे. ही हवा विधानसभा निवडणुकीत कितपत यशापर्यंत नेते हे मात्र 2-2.5 महिन्यानं कळणार आहे. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्याला जर सतत राजकीय अपडेट हवे असतील तर निश्चितपणे महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.